225 ते 250 उमेदवार रिंगणामध्ये.
तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, मागील एक महिन्यापासून आम्ही सगळेच जण विविध जिल्ह्यांमध्ये होतो. आम्ही या दरम्यान कुठल्याही मीडियाला भेटलो नाही, कुठल्याही प्रसार माध्यमात गेलो नाही. आम्ही आमचं काम करत होतो. कुठल्या ग्रामीणमध्ये होतो, आमच्या पक्षाचे विविध नेते विविध भागात होते. आमचा एक सर्वे आम्ही केलेला आहे, एक प्रायव्हेट सर्वे देखील झालेला आहे. आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी जे पक्षाचे नेते, सरचिटणीस, उपाध्यक्ष यांनी एक सर्वे केलेला आहे. आता या सगळ्यांचा मिळून आम्ही सन्माननीय राजसाहेबांकडे एक रिपोर्ट केलेला आहे. महाराष्ट्रात मनसेची परिस्थिती उत्तम आहे. कोविडच्या काळापासून आतापर्यंत महाराष्ट्र सैनिकांनी केलेलं काम हे लोकांच्या लक्षात आहे आणि मला ती पूर्ण खात्रीने सांगतो की महाराष्ट्र सैनिकांना यावेळेला लोक मतदान करतील. विषय राहिला निवडणूक लढायचं की नाही, सन्माननीय राजसाहेबांनी जाहीर केलंय की आम्ही लढणार आहोत. महाराष्ट्र सैनिकांचीही तशाच प्रकारची इच्छा होती की 20, 25, 50 जागा लढण्यापेक्षा आपण सगळे लढू आणि ताकदीनं लढून जास्तीत जास्त महाराष्ट्र सैनिकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
Raj Thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे की सर्वसामान्यांचे मुद्दे जे आहेत ते सर्वात जास्त हायलाईट करायचे, त्या मुद्द्यावर जास्त आक्रमकपणे.
मला वाटतं महाराष्ट्रात एकमेव पक्ष तो सर्वसामान्यांच्या पक्षावर दरवेळेला अग्रेसिव्ह होतो, रस्त्यावर उतरतो आणि ते पूर्ण करतो. बरोबर आहे? आम्ही ऍडव्हर्टाइजमेंटला कमी पडत असो, आमच्या मोठ्या होल्डिंग लागत नसतील, परंतु महाराष्ट्र सैनिक एखादं काम दिल्याच्या नंतर उत्तम करतात हे जर तुम्हाला कोणाच्या तोंडातून ऐकायचं असेल तर ते मला वाटतं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना विचारा की लोकसभेला महाराष्ट्र सैनिकांनी काय काम केलं होतं. त्यांच्या सत्ताधारी मित्रांनी त्यांना साथ दिली नाही, तिथे महाराष्ट्र सैनिकांनी साथ दिली, आदेशाचं पालन केलं, राग रुसवे बाजूला ठेवले, विरोधकांशी असलेले भांडणं बाजूला ठेवली आणि त्यांच्यासाठी मतदान केलं. तर मला असं वाटतंय की महाराष्ट्र सैनिक काय काम करतो हे त्या विधानसभेला तुम्हाला दिसेल. मी पूर्ण खात्रीने सांगतो, अनेक लोक लढायच्या तयारीत आहेत, अनेक लोकांची तयारीचा पहिला फेज पूर्ण झालेला आहे. यावेळेला चांगले महाराष्ट्र सैनिक विधानसभेत गेलेले तुम्हाला दिसतील.